जगात लय दुःख हाय, पण आम्हा म्हारा मांगाच्या वाट्याला आलेल्या दुःखाचं कोणाला काय बी पडलेलं नाही. जातीच्या उतरणीनं आम्हा म्हारा मांगाच्या वाट्याला फक्त दुःख आणि दारिद्र्यच आलं. कुठं शिकायची सोय नाही, कुठं खायची सोय नाही, कुठं हिंडायची सोय नाही, ना कुठं बोलायची सोय आहे. अशा जीवनाला काय अर्थ आहे? मग त्याच सर्वांची व्यवस्था ईश्वरानंच केली, देवानच केली. त्यालाच सर्वांची काळजी आहे. त्यानंच हे ब्रह्मांड बनवलं. त्याच्याशिवाय म्हणा झाडाचं पान बी हलत नाही. त्यानंच म्हणा जाती बी बनवल्या. तोच म्हणा करता करविता आहे. असं जर असेल तर मग त्यानंच आम्हा म्हारा मांगासनी नीच जातीत घातलं असेल. अशा नीच देवाची का बरं मी पूजा अर्चा करू, ज्यांनी आम्हा म्हारा मांगासनी अडाणी ठेवलं? आम्हासनी कोणी शिवीत नाही, आम्हासनी कोणी वाली नाही, आम्हासनी कोणी विचारणारं सुद्धा नाही. हे सांगायसाठी मी एक निबंध लिहिला आणि त्या निबंधात म्हारा मांगाचं दुखणं मी मांडलं. मी म्हणजे तुम्ही अजून पावतर मला ओळखलं नाही. मी मी एडीच माझा परिचय देते. मी वस्ताद लहुजी साळवे यांची पुतणी, तात्या आणि माईंच्या शाळेत शिकणारी तिसरीतली विद्यार्थिनी अन जातीनं मांग असणारी मुक्ता साळवे. हो, तीच मी मुक्ता, जिला अठराशे पंचावन्न साली इंग्रज अधिकारी मेजर कॅन्डी साहेबांनी मला बक्षीस दिलं. मी लिहिलेला निबंध मेजर कॅन्डी साहेबांना लय आवडला. त्यांना म्हारा मांगाच्या परिस्थितीची जाणीव झाली. त्यांनी या गोष्टीची दखल घेतली. तात्यांच्या शाळेची सरकारी मदत वाढवली. तात्या म्हणायचं, जातीनं अशिक्षितपणा आणि दारिद्र्य कोणाच्या वाट्याला येऊ नये. तात्या म्हणजे स्त्री शिक्षणाचा कैवारी महात्मा फुले, ज्यांनी स्त्रीचे शिक्षण केले खुले. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तेविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. ही विद्या आमच्यापर्यंत येऊ दिली नाही. या लाडूभाऊ ब्राह्मणांनी आम्हासनी शिकू दिले नाही. माणूस म्हणून जनावरापायी वागणूक दिली. पुण्याच्या ज्ञानोदय या नियतकालात अठराशे पंचावन्न मध्ये माझा निबंध छापून आला. त्यावेळी मी आता तिसरीत शिकत होती. माझ्या निबंधाचं नाव म्हारा मांगाच्या दुःखाचा निबंध. त्या निबंधात म्हारा मांगाचं दुखणं मी मांडलं. माझ्या जीवनात तात्या म्हणजे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले माझे चुलते वस्ताद लहुजी साळवे आले नसते आणि त्यांनी मला शाळेत घातलं नसतं तर यो निबंध मी लिहू शकले असते का?
आम्हाला महात्मा फुलेंनी, सावित्रीबाईंनी शिकवलंच नाही तर या भट्ट बामणाविरुद्ध उभं केलं. हे लाडू खा ब्राह्मण म्हणतात वेद पुराण वाचणं आमचीच मक्तेदारी आहे, आमचाच त्याच्यावर अधिकार आहे. यावरनं उघड दिसत हाय आम्हा म्हारा मांगासनी धर्म पुस्तक नाही, आम्ही धर्म नसलेली माणसं आहे. हे ईश्वरा देवा, हे जग तू बनवलंस, हे धर्म तू बनवलेस, तर मग आम्हा म्हारा मांगाचा धर्म कंचा ते तेवढं सांग. आमचं धर्म पुस्तक वरनं खाली पाठवून दे. पण नाही देवा, तू पण लाडू खाऊ ब्राह्मणांचंच ऐकणार, तुझा पण त्योच बोलविता हाय नव. मुसलमान कुराण परमान वागतं, ख्रिश्चन बायबल परमान वागतं, बामण वेद पुराण परमान वागतं, मग आम्ही कंच्या आधारानं वागायचं? ही सगळी धर्ममंडळी आपापल्या चांगल्या वाईट रीतीने वागतात, म्हणून आमच्या परीस त्यांची परिस्थिती चांगली आहे. पण आता मात्र आम्हाला खात्री पटली, ही लाडू खाऊ बामण मंडळी आम्हासनी पुढे जाऊ देणार नाही, आम्हासनी शिकू देणार नाही, पण आम्ही बी गप्प बसणार नाही. या आयात साऊंची उचल बांगाडी करायची आहे, तात्यांच्या आणि माईच्या कार्याला पुढे न्यायचं आहे, आयाबाईंना शिकून या व्यवस्थेच्या विरुद्ध उभं करायचं आहे. मी आता तिसरीत आहे, मला शिकून मोठं व्हायचं आहे, पेशवा बाजीराव जुलमाचा बदला घ्यायचा आहे. त्यानंच आम्हा म्हारा मांगासनी गुलाम केलं. एक दिवस पुण्यात महात्मा फुले म्हणजे तात्यांचा शिक्षण गौरव पुरस्कार होत असताना मेजर कॅन्डी साहेबांनी तात्यांचा बहुमान केला, तात्यांच्या शाळेची मदत वाढवली. त्या सत्कारास मला निबंध वाचण्याची संधी मिळाली. तो निबंध मेजर कॅन्डी साहेबांना लय आवडला. त्यांनी मला चॉकलेट दिले, पण मी ते चॉकलेट तो खाऊ घेतला नाही. आम्हाला खाऊची नाही, पुस्तकाची ग्रंथालयाची गरज आहे असे सांगितले. माझं भाषण, माझं मनन ऐकून तात्या लय खुश झालं. तात्यांनी मला शाबासकी दिली. तो तात्यांचा पाठीवरचा हात अजून पाठीवरच आहे, कारण आम्हा लेकी बाईंना महात्मा फुलेंनी, सावित्रीबाईंनी शिकवलं नसतं तर आज बाईला पोचली असती का? आज आम्ही तात्या आणि माईमुळे शिकत आहोत. त्यांनीच लेकीबाईचं दुःख जगाच्या वेशीवर टांगलं आणि आम्हा भट्टा बामणाच्या मगर मिठीतून बाहेर काढलं. याची जाणीव मी ठेवीन आणि तुम्ही बी ठेवा. आयानो बायानो, हे सांगायला मुक्ता न चुकता तुमच्यापर्यंत पोहोचली. शिका, खूप शिका, पण माझे गुलाम होऊ नका. लढा, संघर्ष करा, भयमुक्त व्हा, भटमुक्त व्हा, भटमुक्त व्हा. जय ज्योती, जय सावित्री.
महात्मा फुल्यांचा.